Hey guys, welcome to new vlog. तर आज मी चाललो आहे माझ्या गावी म्हणजे काशीळला. फर्स्ट टाईम मी चाललो होतो म्हणजे एक दिवस आधी, तर माझा प्लॅन थोडासा फ्लॉप झाला होता, पण आज फ्लॉप नाही आहे.
हा शॅम्पू
तर आज मी पक्का माझ्या गावी काशीळला जाणार.
तुमचा हे घ्या.
मी तिकीट माझं बुक पण केलं आहे. ही बघा मोडी राशी.
तुमचं नाहीये, हे घ्या, इथे असू दे. नाही माझ्या आईचं असेल, हे घे. नाही ना, चलो टिक्के टिक्के. हे बघा पैलवान, कुठं पैलवान. उई, उई, उई.
चलो फिर उठो, चलो उठो.
फक्त गाडी पडली. मी मी पडायची कोशिश करत पडलीच नाही. ए, चुप आहे. हँडल बघा ना.
तर नमस्कार मंडळी, लोकेशन पण तीच, जागा पण तीच, फक्त वार बदलला आहे आणि डेट बदलली आहे. तर आज आहे सॅटरडे. तर पुन्हा एकदा मी बोललो होतो की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. तर आज मी परत आलो आहे, पण आज मी फुल प्रूफ एकदम प्लॅनिंग करून आलो आहे. फुल ॲडव्हान्स बुकिंग केलं आहे मी ट्रॅव्हल्सचं. आता बुकिंग केलं म्हटलं कन्फर्म, म्हणजे ट्रॅव्हल्स कन्फर्म झाले तर मी गावाला जाणार हे पक्का, जाणार म्हणजे जाणारच. तर मी ज्या ट्रॅव्हलचं बुकिंग केलं ते ट्रॅव्हल्स आहे वैभव ट्रॅव्हल्स. तर ट्रॅव्हल्सचा जो ड्रा ड्रायव्हर आहे त्याने मला टायमिंग दिले पावणे बारा ते बाराच्या दरम्यान, पण आत्ता वाजले साडे अकरा. ऋषीला अर्धा तास आधीच घेऊन आलो आहे मी. तर बघू आता ट्रॅव्हल्स कधी येते. तर आज फायनली मी जाणार गावाला गावाला. शिंदे साहेब फोन उचला. हे गाडीमधले जे कोऑर्डिनेटर आहेत ते फोन काय उचलत नाही आहेत. हाच नंबर दिला आहे वैभव ट्रॅव्हल्सने.
वैभव ट्रॅव्हल्सचा बुकिंग केलेला मेसेज.
तर वैभव ट्रॅव्हल्स आलेले आहे फायनली, बघू शकता तुम्ही. पण ही माझी ट्रॅव्हल्स आहे का नाही एकदा चेकआउट केलं पाहिजे. वैभव ट्रॅव्हल्स आली आहे, पण या ट्रॅव्हल्सचं माझं बुकिंग आहे का नाही मला चेक केलं पाहिजे.
सो मंडळी, खूप साऱ्या वैभव ट्रॅव्हल्स येतात. एक नाईन सेवन टू झिरो आहे, आणखी अजून एक वैभव ट्रॅव्हल्स आहे. पण आपण ज्या ट्रॅव्हल्सचं बुकिंग केलं आहे ती आहे seven nine two zero Vaibhav travels. तिचं इथे डिपार्चर टाईम म्हणजे इथे पोचण्या टाईम बारा दहाचा आहे. तर आत्ता वाजले ते एक पावणे बारा वाजायला आलेत. तर आपण वेट करूया. आपले ट्रॅव्हल्स काय अजून आलेली नाही, तर आपण वेट करूया. तर ऋषीबाई रिकन्फर्म करायला गेलेला आपला गाडी आपली आली की नाही, पण तो गाडी कन्फर्म करायला गेला की पाण्याची बॉटल आणायला गेला आहे.
थ्री डबल झिरो सिक्स आहे.
थ्री डबल झिरो सिक्स आणि ती वैभव ट्रॅव्हल्स
ती पण वैभव आहे.
ठीक आहे, मागे एक वैभव आहे अजून. ऋषी परत एकदा रिकन्फर्म करायला गेला आहे, कारण एक एक दोन तीन तिसरी पण वैभव ट्रॅव्हल्स येऊन थांबले, तर तो गेला रिकन्फर्म करायला. पण माझ्या अंदाजाने ती पण ट्रॅव्हल नसणार आहे, कारण आपण ट्रॅ आपल्या ट्रॅव्हल्स येण्याचं टायमिंग दिलं इथे तळ मॅकडोनल्डला कळंबोलीला बारा दहा, आता वाजलेत पावणे बारा. So wait and watch. Vaibhav travels, Swapnil Kusale, bronze medal men's fifty metre rifle. Wow, मस्त डे, मस्त ग्राफिक केलं, एक नंबर. गर्दी होती. सो मंडळी, फायनली एक वैभव ट्रॅव्हल्स येऊन थांबलेले आहे. कदाचित या ट्रॅव्हल्समध्ये माझं बुकिंग असू शकतं. थोडंसं कन्फर्म करूया पुढे जाऊन. आपल्याला गाडी नंबर चेक करावा लागेल. चला, तर कन्फर्म आहे, या गाडीचंच माझं बुकिंग आहे. ही आहे आपली गाडी. ह्या गाडीने मी जाणार आहे साताऱ्याला. वैभव ट्रॅव्हल्स मला शोधतात, मलाच फोन करतात. चला.
तर फायनली ट्रॅव्हलच्या आतमध्ये माझी एंट्री झाली. लोअर सीट मी बुक केली होती. मी कधी अप्पर सीट बुक करत नाही, मला आवडत नाही अप्पर सीटमध्ये बसायला. तर मी लोअर सीट बुक केली. स्लीपर कोच आहे ट्रॅव्हल्स माझी. हे बघा, मस्त एकदम आरामशीर, एकदम पाय वगैरे पसरून मस्तपैकी एकदम थाटात झोपायचं. मग वे मग direct way to my village.
चला आता आपले ट्रॅव्हल्स निघले एकदम फास्ट स्पीडमध्ये. बघू शकता हलका हलकासा तुम्हाला बाहेर ऋषी दिसतोय. ऋषी मला टाटा करतोय. तर ऋषीला टाटा करून मी निघालो होता माझ्या पुढच्या प्रवासाला. तर चला.
सो मंडळी, फायनली मी पोचलेलो आहे लोणावळ्यामध्ये. तर गाडीने घेतलेला एक दहा मिनिटाचा ब्रेक. तर आत्ता सध्या मी पोचलेलो आहे लोणावळ्यामध्ये. Ten minutes break.
कौन सा मिक्स मांगता है क्या?
Mix mix.
ये दोनों मिक्स मांगता है क्या? पूरा मिक्स मांगता है?
चम्मच दे ना.
हे गुड मॉर्निंग गाईज, आता वाजले आहेत सकाळचे पाच. तर मी लगभग साताऱ्यामध्ये पोचलो आहे. तर काहीच वेळात मी पोचणार आहे माझ्या गावी. चलो. तर मी एकदाचा उतरलो ट्रॅव्हल्समधून. बघू शकता ही ट्रॅव्हल्स चालली आहे, वैभव ट्रॅव्हल्स. खूप छान अरेंजमेंट आहे ट्रॅव्हल्समध्ये, लय भारी. तर चला आता मी जातो घरी. तर मंडळी, मी आता एंट्री केली माझ्या घरामध्ये. याच्या आधीच काही दिवसापूर्वी मी येऊन गेलो आहे, म्हणजे पूर्ण फॅमिली येऊन गेली. त्याच्यामुळे घरामध्ये एकदम साफसफाई व्यवस्थित आणि नीटनेटकी वाटते. तर फायनली माझी एंट्री झाली आहे घरामध्ये. खूप मस्त वाटतंय, छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. हा बघा तुमचा भाऊ मस्त एक नंबर व्हिडिओ काढतोय. खूपच छान मजा आली. फायनली मी गावी पोचलोय. चला मी तुम्हाला थोडासा बाहेरचा अंगण पण दाखवतो. तर हे बघू शकता बाहेरचं नीट आणि क्लीन अंगण, एकदम चकाचक, काहीच कचरा नाही, काहीच घाण नाही. तर मी माझ्या व्लॉगचा इथेच एंड करतो. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? तर फायनली सक्सेसफुली मी पोहोचलो माझ्या गावी. तर तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला तर माझा यूट्यूब चॅनल आहे Rahulshrutivlogs, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. बेल नोटिफिकेशन आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.